छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन पुत्रांपासून दोन गाद्या महाराष्ट्रात आहे. त्यापैकी त्यांचे पहिले पुत्र संभाजी महाराज आणि त्यांचे पुत्र शाहू महाराज यांच्यापासून पुढे चाललेली सातारची गादी, तर त्यांचे दुसरे पुत्र राजाराम महाराज आणि त्यांचे पुत्र दुसरे शिवाजी यांच्यापासून पुढे चाललेली कोल्हापूरची गादी, यापैकी सातारच्या गादीचा इतिहास आणि शिवाजी महाराज ते उदयनराजे भोसले अशी वंशावळ आपण या अगोदरच्या पहिल्या भागात बघितलेली आहे. तो व्हिडिओ आपण जरूर बघा, त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आपणाला सांगणार आहोत की शिवाजी महाराजांच्या पासून सुरू झालेल्या आणि कोल्हापूरच्या युवराज संभाजीराजे यांच्यापर्यंत असलेल्या शिवाजी महाराजांच्या कोल्हापूरच्या राजगादीचा इतिहास. शिवाजी महाराजांचे पंजोबा बाबाजी भोसले यांच्यापासून शिवाजी महाराजांपर्यंतचा इतिहास आम्ही पहिल्या भागात सांगितलाच आहे. ही वंशावळ पाहताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे शिवाजी महाराजांचे पंजोबा बाबाजी भोसले, आजोबा मालोजी भोसले यांच्यापासून भोसले कुटुंबाकडे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, नाशिक इथल्या काही गावांची पाटीलकी, कधी कधी देशमुखी, कधी कधी मोकासदारी देखील होती. त्यामुळे बरेचसे भोसले कुटुंबीय या भागात स्थायिक झालेले आहेत. त्यापैकी महत्त्वाचे म्हणजे शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी भोसले यांचे बंधू विठोजी भोसले आणि त्यांचे वंशज नाशिकमधल्या सिन्नरजवळील वावी येथे स्थायिक झालेले आहेत. त्याचबरोबर शहाजी राजांचे बंधू शरभजी भोसले यांचे वंशज नगरमधल्या दौंडजवळील हिंगणी, पेडगाव या भागात वसलेले आहे. तर शिवाजी महाराजांचे थोरले बंधू शहाजी महाराज यांचे वंशज करमाळा तालुक्यातील जिंती, इंदापूर तालुक्यातील कळंब इत्यादी गावांमध्ये स्थायिक झाले आहेत. सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा निरोप घेतला. त्यानंतर त्यांचे पुत्र संभाजीराजे सोळाशे ऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद या काळात छत्रपती राहिले. सोळाशे एकोणनव्वद मध्ये औरंगजेबाने संभाजीराजांची हत्या केल्यानंतर शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र राजाराम महाराज यांनी सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे या काळात स्वराज्य सांभाळले. पण सतराशे साली त्यांचे देखील अकाली निधन झाले. त्यानंतर संभाजी राजांचा पुत्र शाहू महाराज त्यावेळी मुघलांच्या कैदेत असल्यामुळे राजाराम महाराजांचा पुत्र दुसरा शिवाजी याला गादीवर बसवून महाराणी ताराबाईंनी स्वराज्य सांभाळले. पण सतराशे सात साली औरंगजेबाच्या मृत्यूनंतर शाहू महाराज मुघलांच्या कैदेतून सुटले आणि त्यांनी स्वराज्यावर हक्क सांगितला. हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे राज्याचा अधिकार मोठ्या मुलाचा असतो, म्हणून तो संभाजी राजांचा होता आणि नंतर त्यांच्या मुलाचा शाहू राजांचा होता असे त्यांचे मत होते. पण संभाजी महाराजांच्या हत्येनंतर हे स्वराज्य गेली सतरा वर्षे राजाराम महाराज आणि त्यानंतर महाराणी ताराबाई यांनी सांभाळले असल्यामुळे ताराबाईंनी स्वराज्यावर आपलाच हक्क आहे असे वाटत होते. अखेर या दोघांच्या मध्ये खेडकडून जवळ एक लढाई झाली, ज्यामध्ये शाहू महाराजांचा विजय झाला आणि ताराराणी यांनी कोल्हापूरपर्यंत माघार घ्यावी लागली.
शाहू महाराजांनी साताऱ्यामध्ये राज्याभिषेक करून घेतला आणि ते राजे झाले. त्याचवेळी महाराणी ताराबाईंनी आपल्या मुलासाठी नवीन राज्य निर्माण केले आणि कोल्हापूरला आपली राजधानी बनवली. अशा प्रकारे शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या दोन गाद्या निर्माण झाल्या. त्याचे दोन तुकडे झाले. ताराबाईंनी आपल्या मुलासाठी राज्य बनवले तरी खरे, पण सतराशे चौदा मध्ये पन्हाळ्यावर राजाराम महाराजांची दुसरी पत्नी राजसबाई यांनी काही सहकाऱ्यांच्या समवेत राज्यक्रांती घडवून आणली, ज्यामध्ये महाराणी ताराबाईंना त्यांचा पुत्र दुसरा शिवाजी या दोघांनाही कैद केले गेले आणि कोल्हापूरची गादी राजसबाईंचा पुत्र दुसरा संभाजी याला मिळाली. या राजसबाईला कोल्हापूर जवळच्या कागलच्या घाडगे घराण्यातल्या होत्या. या दुसऱ्या संभाजी महाराजांनी सतराशे चौदा पासून सतराशे साठ पर्यंत शेहेचाळीस वर्ष कोल्हापुरातून राज्य केले. त्याचवेळी ताराबाईंचा मुलगा दुसरा शिवाजी याला झालेला एक पुत्र, त्याचे नाव होते रामराजा, याला ताराबाईंनी लपवून ठेवलं आणि हा रामराजा पुढे सातारचा छत्रपती झाला. कोल्हापूरच्या या दुसऱ्या संभाजी राजांचे सात विवाह झाले, पण त्यांना एकही पुत्र झाला नाही. त्यामुळे त्यांच्या मृत्यूनंतर शिवाजी महाराजांचे चुलते शहाजी राजांचे बंधू असणाऱ्या शरीफजी भोसले यांच्या घराण्यातील एक वारस मनकोजी भोसले यांना संभाजी राजांची पत्नी जिजाबाई यांनी दत्तक घेतले आणि हे मनकोजी भोसले शिवाजी नाव धारण करून कोल्हापूरचे पुढचे छत्रपती झाले. त्यांनी सतराशे बासष्ट पासून अठराशे तेरा पर्यंत एकावन्न वर्ष राज्य केले. त्यानंतर त्यांचे पुत्र दुसरे संभाजी महाराज गादीवर आले. त्यांनी अठराशे तेरा ते अठराशे एकवीस पर्यंत राज्य केले. पण अठराशे एकवीस मध्ये मोहित्यांनी संभाजी महाराजांचा खून केला. त्यामुळे त्यांचे दुसरे बंधू शहाजी हे पुढचे छत्रपती झाले. या शहाजी महाराजांनी अठराशे एकवीस ते अठराशे अडतीस असे सतरा वर्ष राज्य केले. एव्हाना या वेळेपर्यंत इंग्रजांनी कोल्हापूर संस्थानाचा जवळजवळ ताबाच घेतला होता. अठराशे अडतीस साली त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा पुत्र तिसरा शिवाजी यांनी राज्यकारभार सांभाळला. या तिसऱ्या शिवाजींच्या काळात अठराशे सत्तावन्न मध्ये कोल्हापुरात बंड माजले. त्यांना पुत्र नसल्यामुळे अठराशे सहासष्ट साली पाटणकरांकडील राजाराम नावाच्या मुलाला दत्तक घेतले गेले. हे राजाराम महाराज पुढचे कोल्हापूरचे छत्रपती झाले. पण अठराशे सत्तर साली पुढील चारच वर्षात इटलीमधल्या फ्लोरेन्स या शहरात त्यांचे अचानक निधन झाले. त्यांनाही पुत्र नसल्यामुळे कोल्हापूर संस्थानामधल्या सावर्डेकर भोसले यांच्या घराण्यातला एक पुत्र दत्तक घेण्यात आला, ज्याने पुढे अठराशे एकाहत्तर ते अठराशे त्र्याऐंशी अशी बारा वर्षे चौथे शिवाजी म्हणून राज्य केले. संस्थानातल्या काही अधिकाऱ्यांची मुजोरी, त्याचबरोबर इंग्रज अधिकाऱ्यांशी त्यांचे असलेले वितुष्ट इत्यादीमुळे त्यांना नगरच्या किल्ल्यात कैद करण्यात आले.
आणि तिथेच अतिशय अत्याचार करून या चौथ्या शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. चौथ्या शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर कोल्हापूर जवळच्या कागलच्या घाडगे घराण्यातल्या यशवंत नावाच्या मुलाला दत्तक घेण्यात आले. हा दत्तक घेण्यात आलेला मुलगा म्हणजे इतिहासात अमर झालेले कोल्हापूरचे पुढचे छत्रपती शाहू महाराज. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महाराणी ताराबाई यांच्यानंतर छत्रपती घराण्यात आपल्या प्रजेचं, महाराष्ट्राचं, देशाचं इतकं प्रेम मिळालेला एकमेव छत्रपती म्हणजे छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराजांनी अठराशे चौऱ्याऐंशी ते एकोणावीसशे बावीस अशी अडोतीस वर्ष राज्य सांभाळलं. राजकारण, प्रशासन, विकास, समाज सुधारणा अशा प्रत्येक आघाडीवर शाहू महाराजांनी न भूतो न भविष्यती असं कोल्हापूर घडवून दाखवलं. त्यांना दोन पुत्र होते, एक प्रिन्स शिवाजी आणि दुसरे प्रिन्स राजाराम. त्यांचा पुत्र प्रिन्स शिवाजी याचे कमी वयातच आकस्मिक निधन झाले. त्यामुळे शाहू महाराजांच्या नंतर प्रिन्स राजाराम यांनी एकोणावीसशे बावीस ते एकोणावीसशे चाळीस पर्यंत छत्रपती म्हणून राज्य केले. राजाराम महाराज निपुत्रिक वारल्यानंतर पुन्हा एकदा शरीफजी भोसले यांच्या चावरे शाखेतील प्रतापसिंह नावाच्या मुलाला दत्तक घेतले गेले. पण हे छत्रपती अल्पायुषी ठरले आणि सहा ते सात वर्षाच्या वयात एकोणावीसशे शेहेचाळीस साली त्यांचे निधन झाले. त्यानंतर एकोणावीसशे सत्तेचाळीस साली मध्य प्रदेशमधल्या देवासी तिथल्या महाराजा विक्रमसिंह पवार यांना कोल्हापूरचे छत्रपती म्हणून दत्तक घेण्यात आलं. यांच्या काळात भारत स्वातंत्र्य झाला आणि एकोणावीसशे एकोणपन्नास मध्ये कोल्हापूर संस्थान भारतात विलीन करण्यात आले. या छत्रपतींचे एक वैशिष्ट्य म्हणजे विक्रमसिंह अर्थात शहाजी महाराजांनी दुसऱ्या महायुद्धात भाग घेतला होता. त्यांनी एकोणावीसशे त्र्याऐंशी पर्यंत कोल्हापूरवर राज्य केले. हे विक्रमसिंह अर्थात शहाजी महाराज हे पवार घराण्यातले असले तरी कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या राधाबाई नावाच्या मुलीचे पुत्र म्हणजे शाहू महाराजांचे नातू होते. या विक्रमसिंह म्हणजे शहाजी महाराजांना कुणीही पुत्र नसल्यामुळे नागपूरच्या भोसले घराण्यातल्या दिलीप सिंह यांना दत्तक घेण्यात आले. हे दिलीप सिंह म्हणजेच विक्रमसिंह महाराजांचे नातू आहे. हे दिलीप सिंह म्हणजे आत्ताचे कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज. या शाहू महाराजांनी एकोणावीसशे त्र्याऐंशी साली छत्रपती पद स्वीकारले. आज त्यांचे दोन पुत्र युवराज संभाजीराजे आणि युवराज मालोजीराजे हे राजकारणात सक्रिय आहेत. युवराज संभाजीराजे हे शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराज यांचा वारसा सांभाळत आहे. हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून आजपर्यंत युवराज संभाजीराजांचा कोल्हापूरच्या गादीचा इतिहास. यामध्ये जरी दत्तक विधान असले तरी सातारा किंवा कोल्हापूर दोन्हीही बाजूंना मुलांच्या ऐवजी मुलींच्या बाजूने ब्लड लाईनचे सातत्य ठेवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. बरेचसे दत्तक हे भोसले कुळातलेच आहे आणि जरी नसतील तरी भोसले घराण्यातल्या मुली ज्या घरात लग्न होऊन गेल्या त्याच घराण्यातल्या मुलांना दत्तक म्हणून घेण्यात आलेले आहे. हा होता कोल्हापूरच्या राजगादीचा इतिहास. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर एक कमेंट करून कळवा तो तुम्हाला कसा वाटला.